हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन ठेचा. तर बरेच जण याला ठेचा, खरडा, बरेच वेगवेगळे नावं आहेत तसं बोलतात. तर आजचा ठेचा जो आहे तर थोड्याशा हलकेशा वल्ल्या लाल कलरच्या ज्या आपल्या मिरच्या असतात त्याचा बनवत आहे आणि त्याच्यासोबत कैरी टाकणार आहोत. तर ठेचा एकदम भारी बनणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, मिरच्या घेतल्यात, त्यानंतर लसण घेतलं आहे, लसण भरपूर घ्या आणि शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घ्या. आणि मिरच्या मी दोन्ही पण घेतल्यात, ज्या आपण तळून भरलेली मिरची वगैरे बनवतो त्या मिरच्या पण घेतल्यात आणि तिखटवाल्या ज्या असतात लवंगी मिरच्या त्या पण घेतलेल्या आहेत बघा. तर त्या जे तळवायच्या असतात त्याच्यानं जास्त तिखटपणा जास्त नाही होत म्हणून त्या मिक्स केल्यात मी. तर भारी होतो ठेचा, तर नक्कीच करून बघा. तर सर्व व्यवस्थित आधी परतून घेतले आणि मग नंतर तेल टाकले आणि त्याच्यावर मीठ टाकून घेतले. आता एक 5 ते 10 मिनटं गॅस बंद केलेला आहे, नरम होऊ देऊयात ते. आता कैरी घेतली आहे बघा, तर कैरीचे आपण साल काढून घेणार आहोत आणि छोटे छोटे बारीक तुकडे करणार आहोत. कैरीनं ठेचाला खूप छान अशी टेस्ट येते आणि कैरीचे वेगवेगळे पण ठेच्याचे प्रकार आहेत. कुणी लाल तिखट टाकून करतं, कुणी हिरव्या मिरच्यामध्ये करतं, कुणी पुदिन्याचे पानं टाकतं किंवा कोथिंबीर टाकतात. तर मी पण काही वेगळ्या पद्धतीत केलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीत कधी केलं आहे का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, साल काढून घेतलेली आहे. आता आपण कैरीला बारीक बारीक कट करून घेऊया. आणि आपण जी मिरची लसण भाजून वगैरे घेतलेलं आहे त्याला एक 5 ते 10 मिनटं तरी आपण झाकून ठेवलं की व्यवस्थित नरम होतं. आणि खलबत्त्यामध्ये अगर तुम्ही ते वाटलं तर लगेच वाटलं जातं, तर त्यासाठी थोडंसं आधी 5-10 मिनटं भाजून झाकून ठेवा ते. तर आता आपली कैरी पण कट करून झाली आहे. मी मिक्सरमध्येच वाटत आहे, तुम्ही खलबत्त्यात वाटलं तर टेस्ट अजून भारी येणार. तर बघा, कैरी टाकून घेतली, मीठ तर आपण टाकलेलंच आहे. एकदम जाडसर वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. बघू शकता तुम्ही, एकदम जाडसर ठेवले, शेंगदाणे पण जास्तीत जास्त बारीक केलेले नाही आहेत. तर हा ठेचा खूपच भारी लागतो. तर याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकर घ्या, ज्वारीची किंवा तांदळाची, तर भाकरीसोबत छान लागतो. जेवणामध्ये चव वाढवणारा ठेचा आपला रेडी झालेला आहे बघा. तर याच्यासोबत कांदा घ्या किंवा कैरी घ्या परत आणि गरमागरम भाकर आणि ठेचा खाऊन बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye. खूप छान झाला आहे बघा ठेचा.